जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये सर्व विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न आहे की नेमकी जाहिरात केव्हा येईल, त्याचबद्दल आपण बोलणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की वय वाढ मिळणार काय, हे दोन मुद्दे आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जाहिरात लवकर येण्यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल आणि वयवाढ मिळण्यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल, तर चला आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही मुकुल भाऊ किनकर यांचा नंबर सेव्ह करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. हा नंबर तुमच्याकडे असू द्या आणि त्यांच्या ग्रुपला सुद्धा जॉईन होऊन जा. त्याचा नंबर आहे नव्वद शहाण्णव चाळीस ब्याऐंशी आणि एकोणसत्तर. नंबर सेव्ह करा आणि त्यांच्या ग्रुपला सुद्धा जॉईन होऊन जा. ग्रुपला जॉईन होण्यासाठी लिंक आपल्या टेलिग्रामला दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यांना फक्त मेसेज करायचा, कॉल करायचा नाही, ठीक आहे. मुकुल भाऊला कॉल नाही करायचा, फक्त मेसेज करायचा की त्यांनाच फक्त सांगायचं की मला ग्रुपमध्ये जॉईन कर म्हणून, ठीक आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. टेलिग्रामचं नाव आहे पोलीस भरती. जर तुम्ही पोलीस भरती टेलिग्रामला सर्च कराल तर आपलं चॅनल येत नाही. तुम्हाला आपल्या लिंक थ्रूच आपल्या टेलिग्राम चॅनलला जोडायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे टेलिग्रामची, आपल्या चॅनलची. किंवा ज्यांना डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा लिंक मिळणार नाही त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये जॉईन म्हणून टाईप करायचं आहे किंवा मला टेलिग्राममध्ये जॉईन करा म्हणून कमेंट करायचं आहे, मी त्यांना लिंक देऊन देईन, तुम्ही त्या थ्रू जॉईन होऊ शकता. तर बघा, आजचा मुद्दा जो आहे आपला की लवकर पोलीस भरती निघाली पाहिजे. आणि हा लोगो लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर हा लोगो ठेवण्यात आलेला आहे, लोगो लक्षात ठेवा. आणि आपल्या चॅनलवर पाच हजार एकशे चाळीस विद्यार्थी हे आतापर्यंत जुडलेले आहे, फाईव्ह पॉईंट वन के, ठीक आहे. तर पहा, आपण हा व्हिडिओ दोन कारणाने बनवलेला आहे की पहिला म्हणजे की पोलीस भरती जाहिरात लवकर पडावी आणि त्यासाठी तुम्हाला माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये माहिती आहे की मुकुल भाऊ आणि त्यांच्या टीमनी पुढाकार घेऊनच जाहिरात काढण्यासाठी पाठपुरावा केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आता त्यांचा पुढील जो मुद्दा आहे की आपल्याला वय वाढ मिळाली पाहिजे, ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा जन्म असो, एकोणीसशे एकोणनव्वदचा जन्म असो किंवा एकोणीसशे नव्वदचा जन्म असो किंवा एकोणीसशे एक्क्याण्णव. या सर्व पुन्हा एक गोष्ट सांगतो की जे विद्यार्थी एस आर पी एफमध्ये जायला इच्छुक असतील त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा नियम महत्त्वाचा आहे. वयवाढ भेटली पाहिजे त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा. ते कशी, तर पहा, जे विद्यार्थी रनिंग तीस असतील, वयाचे एकतीस असतील, बत्तीस असतील, ते विद्यार्थीसुद्धा एस आर पी एफमध्ये बसू शकणार नाही, कारण की एस आर पी एफचं वय हे तीस आहे, ठीक आहे. म्हणजे कोण कोण बाद होऊ शकतं, तर पहा, एस आर पी एफमधून एक्क्याण्णववाला सुद्धा बाद होऊ शकतो, होणार आहे, ब्याण्णववालासुद्धा, त्र्याण्णववालासुद्धा आणि चौऱ्याण्णववालासुद्धा बाद होणार आहे. तर या सर्वांनीसुद्धा ट्विट करायचं आहे. तुम्ही आपल्या फॅमिलीमधील जेवढे फोन आहे त्यामधून सर्वांच्या आय डीवरून करू शकता विद्यार्थी मित्रांनो. असं नाही की फक्त उमेदवारांनीच केलं पाहिजे, तर सर्वांनी एकमेकाला मदत करा, तेव्हाच कुठे आपल्याला ही भरती काढता येईल विद्यार्थी मित्रांनो आणि वयवाढ मिळवता येईल. सर्वांनी नम्रपणे ट्विट करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो आणि सर्वांनी शांततेने आपला अभ्यास आणि ग्राउंड करायचा आहे. सर्वांना एक संधी मिळाली पाहिजे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्याला हा मेसेज टाईप करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. कुठे? ट्विटरवर आपल्याला ट्विट ट्विट करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, ते पण आजच करायचं आहे. तुम्ही आज केव्हा पण करू शकता. तर पहा असाचा असा तुम्हाला टाईप करायचा आहे. तुम्हाला हा मेसेजसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर पहा, माननीय गृहमंत्री साहेब, सामान्य प्रशासन तीन मार्च दोन हजार तेवीस जी आरनुसार दोन वर्ष कमाल वयोमर्यादा वाढवून दिली होती, परंतु पोलीस भरती प्रक्रिया पार पडली नाही. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पूर्वी जाहिरात अपेक्षित होती. वर्षभर पाठपुरावा करून आपण आम्हाला न्याय देत नाही. आपल्याला माहिती आहे की एकतीस डिसेंबरच्या आत भरती जर निघाली असती तर कोणालाच वयवाढ मागण्याची गरज नव्हती, पण आपली जाहिरात आता थोडी पुढे सरकली आहे, तर आपल्याला आपल्या हक्कासाठी मागणी करावीच लागणार आहे. तर पहा पुढे काय लिहिलेलं आहे, दोन हजार बावीस दोन हजार तेवीस वर्षातील भरती प्रक्रिया असून वयोमर्यादा ओलांडणाऱ्या विद्यार्थ्यांना संधी देण्यात यावी ही विनंती मार्फत सर्व पोलीस भरती करणारे उमेदवार. हा जसाचा तसा एवढा मेसेज तुम्हाला टाईप करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. हा बघा, मी जेवढा अंडरलाईन करून देतो तेवढा तुम्हाला जसा तसा ट्विटरवर टाईप करायचा आहे. हे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, ट्विटर आता असं दिसते एक्स एक्स कॉर्प म्हणून, आणि प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि तिथे प्ले स्टोअरला ट्विटर सर्च केल्यानंतर काय नाव येणार आहे, एक्स असं येईल. आणि एलन मस्कने जे नाव बदललं आहे त्यामुळे ते एक्स झालेलं आहे. आधी ते चिमणीचं चिन्ह होतं, पण आता ते एक्स म्हणून येतं. ठीक आहे, हे नवीन ट्विटर आहे विद्यार्थी मित्रांनो. इथे जाऊन माननीय उपमुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेबांना आपल्याला ट्विट करायचं आहे. तर पहा, आपले मुकुल भाऊ किनकर भरतीची जाहिरात काढण्यासाठी पण पुढे होते आणि आता वयवाढ मिळण्यासाठी सुद्धा ते पुढाकार घेतात विद्यार्थी मित्रांनो. तर त्यांच्या संपर्कात राहा, त्यांना कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट करा म्हणजे कॉल करून त्यांना मुळे उगाच त्रास देऊ नका, फक्त त्यांना मेसेज करा की मला ग्रुपमध्ये जॉईन करा म्हणून, किंवा तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा जाऊन लिंक थ्रू त्यांच्या ग्रुपशी जॉईन होऊ शकता. ठीक आहे, परत नंबर सांगतो मी, नव्वद शहाण्णव चाळीस ब्याऐंशी एकोणसत्तर. आता मुद्दा राहिला आपला जाहिरात केव्हा पडेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपला जो ग्रुप आहे मुकुल भाऊ किनकरचा आणि टीमचा, त्याचं आपण नावच ठेवलेलं आहे की आचारसंहितेपूर्वी जाहिरात पडावी म्हणून, आणि त्यासाठी प्रयत्नसुद्धा केले जात आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा त्यांची साथ देणार द्यायची गरज आहे, कारण की विद्यार्थी हे असा विचार करत आहे की जाहिरात आता पडणारच नाही किंवा पुढे जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा त्यांच्यासोबत राहायचं आहे. जाहिरात आपल्याला आचारसंहितेपूर्वीच पडली पाहिजे, कारण की तेव्हा पडली तर विद्यार्थी मित्रांनो सर्व विद्यार्थ्यांचा फायदा होणार आहे. तर जाहिरात ही याआधी पडायची असेल तर विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी मुकुल भाऊच्या मार्गदर्शनामध्ये राहायचं आहे आणि काम करायचं आहे, आणि सोबतच आपला ग्राउंड लेखी ही तयार ठेवायची आहे विद्यार्थी मित्रांनो. नाहीतर काही विद्यार्थी जाहिरात येईल तेव्हा करू असं विचार करेल तर विद्यार्थी मित्रांनो तुमचं स्वतःचं नुकसान तुम्ही करून घेणार आहे, कारण की यानंतर इतकी मोठी भरती पडणे शक्य नाही आहे. हीच एक संधी आहे तुमच्यासाठी, तर सर्वांनी ह्या संधीचा फायदा घ्या आणि सर्वांनी ग्रुप जॉईन करा. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद.